अयोध्या राम मंदिरासाठी तयार करण्यात आलेल्या 48 घंटा नेमक्या कोणत्या कंपनीने तयार केल्या आहेत, याची खरी माहिती आता समोर आली आहे. लाईटहाऊस जर्नलिझमला एक पोस्ट सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात शेअर केली जात असल्याचे आढळले. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला प्रचंड मोठा घंटा बेल त्रिचीने बनवल्याचा दावा पोस्टमध्ये करण्यात आला आहे. पण याचा नीट तपास केल्यावर घंटा बनवणाऱ्या कंपनीबाबत एक मोठा उलगडा झाला आहे. नेमकं हे प्रकरण काय, याविषयी सविस्तर जाणून घेऊया. आम्हाला पत्रिकेवरील एक रिपोर्ट देखील सापडला. तमिळनाडूतून घंटागाडी निघाल्याचाही अहवालात उल्लेख आहे. रिपोर्टमध्ये सांगितले आहे, अंडाल मोल्डिंग वर्क्सचे मालक आर. राजेंद्रन म्हणाले की त्यांचे कुटुंब गेल्या 7 पिढीपासून या व्यवसायात आहेत. प्रसाद यांना आमच्या कामाची माहिती मिळाली आणि त्यांनी चेन्नई येथील एका व्यापाऱ्यामार्फत आमच्याशी संपर्क साधला. प्रसाद यांना राम मंदिर प्रशासनाकडून मंदिरासाठी घंटा पुरवण्याचा आदेश मिळाला, असे ते म्हणाले. आम्हाला ऑर्गनायझर वेबसाईटवर एक रिपोर्ट देखील सापडला, ज्यात उल्लेख केले आहे की बंगळुरू येथील भक्त राजेंद्र प्रसाद यांनी नमक्कल येथील मोहनूर रोडवरील अंडल मोल्डिंग वर्क्समधून 48 घंटा तयार करण्याचे काम मिळाले.